मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सायंकाळच्या वाजलेल्या आहेत 5 आणि मस्तपैकी मी आलो आहे सलापावर. अशा पद्धतीने चाललंय सगळं नियोजन. मला जायचं आहे रोपाला सारं टाकायला तिथे त्या डीपीपाशी आहे. असं नियोजन थोडंफार आणि मस्तपैकी चहा पाणी पिपाणी झालंय. ओके मध्ये काय काय अरे जातोय की थांब की 2 मिनटं, तिकडं चाललोय. आव मम्मी म्हणते तिकडं जा सारं टाकाय, तिला म्हणले जातो. ते हाका मारती जा जा म्हणून. वहिनी काढते दोन वाळा घातलेला तो का तिकडे. आणि ही कांदा, आपल्या कांद्याला फवारणी घ्यायची आता, उद्या नाही तर परवा दिवशी घेऊ मस्तपैकी एक. आणि हाय असं भरपूर प्रमाणात नियोजन. आकाश भाऊ मोना तिकडं बसले, तो का त्या लिंबाखाली दिसली का, तो का त्या लिंबाखाली बसल्यात. आणि मी म्हणलं थोड्या वेळ गप्पा हाणावं. बायांचं चाललंय खुरपण. बाया कुठेच माहिती आहे का? तो का त्या डिपूच्या वर एक बाय दिसती बघा, तो का तो का तर मग तो का त्या बोटा समोर वर बघायचं. चारच बाया तर झालंय, थोडं राहिलंय आपलं काम, झालंच आपलं आता नियोजन थोडक्यात म्हणायचं, काहीच अडचण नाही. आणि असं चाललंय. छकभावनी छकभावकून फुटली ती पाईपलाईन, ती पाईपलाईन बसीत होती इतक्या वेळ. माझ्या हाताला खर्चाटलंय थोडं. पाईपलाईन बसवली आणि आता जस्ट नाव आलो, मग ती करावं म्हणलं नियोजन हळूहळू. दिदीन ते आता मला वाटतं बिगोनच्या पुढे गेल्यात. केलं तर मग 10-15 मिनटापूर्वी फोन, म्हणले हाय बिगोनच्या पुढे, असा हा विषय. आणि अजून तुरींला काय बाय, झाडांना अजून फुलं, म्हणजे अजून फुलं लागली नाहीत, अजून कळ्याच आहेत, म्हणजे काय असं थोड्याफार प्रमाणात आहे. अहो अनुभव आमचा आज गुराकडे, छगभाऊ घरी आज. अण्णा अक्का आली, आमच्या अक्का गेली ती गावाला, अक्का आत्ताच आली. अक्का काय करते काय मग तुम्हाला धावतो, थांबा. आमच्या अक्का क्या कर रही दिखाता हूँ तुमको लगेच एक मिनट में. अक्का काय करते धावतो. अक्का गेली ती व्हाल्याच्या वाडीला. आमच्या अक्काचे माहेर, माहेरच म्हणावं लागेल, म्हणजे आका आमची आहे व्हाल्याच्या वाडीची, ती बी राशीनजवळची, कर्जत तालुका. तिकडून आली भाऊबीज साजरी करून मस्तपैकी. अण्णा बसल्यात खाटाव खटाखट टाकाटकमध्ये.
परत पडतो अंधार, म्हणलं घ्या उरकून आपलं चटके पाट. अण्णा मागाचं गवत बी लागा लय खाल्लं कडा कडा. आता टाका टाकल्यात होय.
टाका खाली आले.
लय भारी खात्यात लागा टाका, एक नंबर मध्ये. आका कुठे गेली? आका काय करती? वरल्या घरात आहे वय. छगवा चाललंय झालवट मस्त बेगाव. आकाची झालवट पाणी चाललेलं आहे. आणि छगवाने छगवा कुठनं मका आणली रे आप्पा?
चावरा.
चौरात न वय. छगवाने आणली चावरात जाऊन. आणि इथं अण्णाने खटाखट टाकाटक मध्ये छगबाने मोरम टाकून घेतलाय शेडमध्ये. हो, मस्त पे कस काय स्वच्छता आहे, स्वच्छता नात करते काय मध्ये. गव्हाण विभाग कस काय स्वच्छ ठेवली नातभरीमध्ये, काहीच अडचण नाही. बाहेर बांध की रे पोडलं छगबा त्याला खणीवर लय तुडून तुडून राडा केला पण तिथं.
अरे इथं चिखलाचं लय हे करते आईने.
होय लागा काय का बा, एका जागेवर म्हणलं का नाही गुचिड होते रे. थोडा बाहेर होऊन चिकोल लागला, पण थोडं बात बाहेर कधी मध्ये करायचं त्याला. हम्म
सकाळी बांधतो जरा.
हम्म.
काय होतंय, खाया टाकलं सगळं त्यातच शेणातच पाय देत त्यातच.
शेणात आणि मुत्ता बित्ता तो ती बघ कसा राडा केला त्यांनी.
बाहेर खाया टाकलं तर लय राडा करतंय.
हा ना, तरी रेडी नाही आता, रेडी जाती वरती जोडीदार रेडी जाती वर. बदम पिकल्यात मस्त पैकी अशी.
ही वर आग्या नाही मोठा थोडाफार आग्या तर खडा करा मोठा मध्ये बाहेर
आ
खंडा जरा मोठा करायला लागला जरा.
हम्म.
सावर नाही आलं.
कोंबड्या का वरडते ते. असं झालंय वातावरण. अन्न झोपलं मस्त पैकी. छकबा संग्राम ते काय लागा.
काय माहित ला, फोन नाही झाला.
मला का जंगली झाड का दोन उगाले तिथं मस्त पैकी.
हम्म.
हा
लय जा शेंडा मोडल्यात त्याचं गुरांनी, लय अजून मोठी झाली असती.
लय भारी सावली ती बघ तरी कसली सावली झाली. तरी ती एक शिवडी गेले. हो का, मग दोन आल्यात इथं लावून येणार मताने झाल्या.
शेखभाऊला का आमच्या फावड्याचं बी झालंय तुझ्यासारखंच असेल. इल्डिंग करायला द्यावं लागेल.
नाही नाही, फावड्याने बंदच केलं वाढायचं मी आता.
का?
फावड्याने वारण परत हातात भरा, डायरेक्ट पाऊस उचलून कामेला टाकायचं.
त्या पत्र्यानी डायरेक्ट.
हा.
वाढल्या बी खो हो का, कस झाले हो.
फावड्याचं बंदच केलं.
डायरेक्ट पत्रा का?
अरे बागा वाढायला परत भरावं लागतं या.
हा, तेवढं होतंय का?
डबल डबल हमाला करून डायरेक्ट पाऊस लागा गाम्याला तर टाकायचं.
<laughs>
हा.
उचल की डायरेक्ट पाठीतच.
हा, कुठं कुठं ना करीत बसतो. तसं बी जमतं की वाढल्यावर म्हणा पण.
हम्म हम्म. हात धुतोय गडी शेण उचलले गाड्यानी.
येईल न्यायचं आहे पण देणार राही नाही ना.
काय?
फावडन टिकाव आपली ही खोर.
हा.
येईल न्यायचं.
आमचं फावडला का न्यावं लागेल वाटतंय एक दोन दिवसात. आम्हाला फावड्याशिवाय नाही जमत आम्हाला आणि मला. पारता आज तर वडायलाच याय नाही. उद्या चल सकाळनं देतो, म्हणजे रेवणकडनं इल्डिंग करून आणते.
नाही, तुम्ही खाली वाकतच नाही. फावडणीच मारताय त्यामुळं.
आम्हाला सवय लागली रे.
आणि काय म्हणे त्या फावडे कुठे बरोबर वाढताय टाकायला.
अण्णा म्हणतोय फावड्याला गुंतून वाढताय, त्यामुळे अण्णा जस राडा होतोय का रे?
वाकतच नाही. नाही, वाकत नाही खाली.
हा.
फावडे कुठं आणले कोण वर करताय का काय?
अण्णा तुझा पत्रा खराब झाला आता.
दुधात बघून वरती या. राज्याच्या दुधात न्यायला ते वरती नाही का तुम्ही?
मग अण्णा आमचा झोपल्या झोपल्या का पाहतोय.
बाकऱ्या का तिकडे केल्या त्या बाकरी करून.
आकाश चाललंय स्वयंपाकाच नियोजन.
सकाळी तिकडे केल्या त्या, मग आज तिकडे ती बी करायची तू बी करायची असं म्हणून डबल.
पल्लवणी गेल्यात गावाला त्यांच्या पप्पांकडे, आणि त्यामुळं पप्पांकडे गेल्यामुळे छगवाचं आका करते स्वयंपाक.
माझ्या बाकरी. सुरू केलं.
असं पप्पांकडे गेल्यामुळे विषय झालाय. आणि आपला लाल हत्ती, लाल हत्ती द्यायचं सारं टाकाय आता.
ती पडा घेतो म्हणजे खाली काय म्हणजे खाली.
बाह्या येतो म्हणला तर बाह्या अजून येतोय, कसला येतोय काय माहिती. त्याला जेसीबी फिसीबी जेसीबीकडे गेलता, मला फसून गेलाय तो.
हांड भरून आणा म्हणून हांड भरून.
मला म्हणला ये ये, गेला गावात.
काय चिवडा काय लाडू खावा पण.
चॅप्टर राहिलंय तो. हुशार आहे, अति हुशार.
कोंबड्या कार टॉक टॉक करतात, मग असं आलंय काय तिकडे?
खटाला गावात बघितलं का? आबाचा स्टेटस बघा.
हा.
आबाचा स्टेटस बघा म्हणलं.
बघितला बघितला.
लय बेकारी म्हणतो आमची इकडे नाही का?
<laughs> रोज तीच करावं लागतंय का?
फोन केला.
मी का येतो वा म्हणला.
काय नाही बघितलं का?
बघितला बघितलं नाही. चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी करतो एंड आणि भेटू सकाळच्या भागात. चला, बाय बाय.